चला बाळांनो, आज बनवूया बाप्पाचा आवडता उकडीचा मोदक. चमचा तूप, खसखस, नारळ छान परतून घेऊ. वरून इलायची पावडर घालू. सारण तयार आहे. वाट्या पाणी घालू. चमचा तूप, थोडं मीठ घालू, साखर. त्याला उकळी आली, दोन वाट्या तांदळाचं पीठ घालू. गुटुळ्या नाही होता याला आहे ना एक मिनिट चांगलं हलवून घ्यायचं. पिठाला परातीत काढू. पिठाचा गोळा मळून तयार आहे. असं थोडं थोडं तांदळाचं पीठ लावायचं ना अशी पारी बनवून घ्यायची. त्याला कळ्या पाडून घेऊ. त्याच्यात सारण भरू. असेच मोदक बनवून घेऊ. बाळांना मी थोडे मोठे मोठेच मोदक बनवले. तुम्ही ना छान बनवा आणि छान कळ्या पाडा. पातेल्यात आहे ना पाणी ठेवलंय, त्याच्यावर ही चाळणी ठेवू. याच्यावर आता झाकण ठेवून सात ते आठ मिनिटं याला उकडून घेऊ. आपले मोदक छान उकडलेत. वरून तुपाची धार. या बाळांना मोदक खायला. बाप्पांच्यासाठी असे मोदक नक्की बनवा बर का. मोदक आवडले असेल तर लाईक करा आणि फॉलो करा.